लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोबाईल फोनमध्ये डिजिटल पेमेंट वॉलेट UPI असल्यामुळे रोख पैशांची गरज कमी झाली. विविध कंपन्यांच्या UPIचे QR code scan करताच व्यावसायिकाला पैसे अदा होतात. मात्र या तंत्रज्ञानाच्या बाबतीत राज्य परिवहन महामंडळाची वाहतूक सेवा एक पाऊल मागे होती. परंतु आता एसटीचे तिकीट देखील कॅशलेस होणार आहे. EB cash कंपनीशी महामंडळानं करार केलेला असून महिनाभरात एसटीमधील 34,000 वाहकांच्या हाती नवे Android based ticket issue machine दिले जाणार आहे. त्याद्वारे प्रवाशांना PhonePe, Google Pay, UPI, credit card, debit card अशा कोणत्याही स्वरूपात पैसे अदा करून तिकीट घेता येणार आहे. प्रायोगिक तत्वावर Mumbai आणि ठाणे विभागात तिकीट इश्यू मशीनचा वापर सुरू झालेला असून त्यामधील त्रुटी जाणून घेतल्या जात आहे. या त्रुटी दूर करून पुढील महिन्यापासून टप्प्याटप्प्यानं प्रत्येक बसमध्ये कॅशलेस तिकीट वितरण प्रणालीची अंमलबजावणी केली जाणार आहे. बस प्रवासादरम्यान वाहक आणि प्रवाशात कायम वाद होतो तो सुट्या पैशावरून. प्रत्येकाला देण्यासाठी सुटे पैसे कुठून आणायचे असा त्रागा वाहक करताना दिसतात. तर आमच्याकडे सुटे पैसे नाहीत, आम्ही तरी कुठून देणार असा प्रवाशांचा रास्त सवाल असतो. सर्रास असे वाद पाहायला मिळतात. यावर तोडगा काढतानाच राज्य मार्ग परिवहन महामंडळानं आता बसमध्येच कॅशलेस व्यवहाराची सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. सायली लवटे, nashik news, Nashik.